ताप, सर्दी, खोकला तर झालंच, पण डायबिटीस सारख्या आजारावर औषधाचं काम करणारी ही कारल्याच्या प्रजातीची भाजी, जिला आपण कंटोळी म्हणतो, ती हिरव्या मसाल्यावर बनवल्यावर किती टेस्टी होते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे, ती फक्त आपल्याला ह्या सीझनमध्येच खायला मिळते. तर ती म्हणजे अशी की आता ह्या दिवसामध्ये भरपूर आपल्याला छान छान रानभाज्या खायला मिळतात. तर त्याच्यामधली माझी फेवरेट अशी भाजी मी तुम्हाला दाखवते, kantolichi bhaji. आम्ही याला कंटोळी म्हणतो. तर आम्ही ह्याला कंटोळी म्हणतो. तर ही भाजी काही काहींचा असं समज आहे की ही कडू असते भाजी, तर असं नाही आहे. भाजी खूप छान होते आणि ही भाजी खाल्ल्याने आपल्याला भरपूर फायदे होतात. आप-, आपल्यासाठी औषधी भाजी आहे ही, म्हणजे हिचे भरपूर फायदे आहेत, भरपूर प्रमाणात विटॅमिन आहे तिच्यामध्ये. आणि खरं खरंच मला तर खूप आवडते. तर मी ही भाजी कशी करते माझ्या पद्धतीने ते तुम्हाला ह्या मला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर एक पातेलं भरून पाणी घेतलं, त्याच्यामध्ये पाच मिनटं ही कंटोळी मी भिजत घातली. भिजत घातल्यानंतर तिला छान हेसळवून धुवून काढली आणि नंतर तिचं पाणी निथळून देऊन मी त्यांना कट करायला कंटोळीच्या मागचा पुढचा भाग अलगच कट करून कंटोळीचे दोन पार्ट केले. आणि आता तुम्ही बघताय दोन पार्ट केल्यानंतर त्यामधला मधला जो भाग आहे, जो गर आहे, बियांचा पार्ट आहे, तो मी चाकूच्या मदतीने काढून टाकते. गर काढताना चाकू आपल्या हाताला लागणार नाही याची काळजी घ्या. भाजीसाठी कांदा चिरताना जसा कांदा आपण पातळ चिरतोय तसेच पातळ काप मी ह्या कंटोळीचे करणार आहेत, तुम्ही पाहू शकता. तसेच कवळी कंटो कंटोळीचा बियांचा पार्ट सहज अलगद बाजूला जातो. पण आता ही कंटोळी बघा, ही माझ्या हातात आलेली आहे, ही थोडी जुनट आहे, थोडी वजीव आहे. सो हिचा हिला कट करताना थोडा प्रेशर द्यावा लागतो. कट करताना कट करताना सहज कट केला जात नाही. तर आता तुम्ही बघू शकता असं कट करताना जमत नाही. सो मी पुन्हा त्याचं पार्ट केलं. पुन्हा आपण कलिंगड जसं आपण लांब काप करतोय कलिंगडाची, तशीच काप करून कलिंगडाचा जसा गर आपण साईडला काढतोय तसंच मी हा बियांचा गर साईडला काढतोय. ही ही एक छान पद्धत आहे कंटोळी कट करण्याची.
कंटोळीचे काप जर असे बारीक पातळ झाले ना छान, तरच आपली भाजी सुंदर होणार आहे. सो व्हिडिओ स्किप नका करू आणि कंटिन्यू करा.
कमीत कमी दीड तास लागलाय मला ह्या पाव किलो कंटोळी चिरायला.
तर तुम्ही पाहू शकता सुंदर असे पातळ छान चकत्या झालेल्या आहेत. सो आपली भाजी आता सुंदरच होणार आहे, छानच होणार आहे. सो कंटिन्यू करा. तुम्ही पाहू शकता मी सुकं खोबरं घेतलंय, अर्ध्या वाटीपेक्षा कमी आहे आणि काही मिरच्या घेतल्या आहेत. आता ह्या सुक्या खोबऱ्याचे मी काही काप केल्यात, त्यातनं अर्धा भाग मी मसाला बनवण्यासाठी बाजूला ठेवणार आहे आणि अर्धा अर्धा भाग फक्त मला
किस करण्यासाठी मी काढलाय.
छान असा बारीक किस मी तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
किस मी बाजूला ठेवून पुन्हा मिक्सरचं तेच भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये जो साईडला काढलेले सुक्या खोबऱ्याचे काप होते ते आता त्याच्यामध्ये ॲड केले आणि आता लसूण ॲड करते, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपण मिरच्या घेतोय. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आमच्या घरामध्ये जास्त तिखट नाही खात, सो मी कमी मिरच्या घेतल्यात. आणि तुम्ही बघताय मी जिरं पण ॲड केलंय त्याच्यामध्ये. तर फक्त सुकं खोबरं, मिरची, जिरं आणि लसूण एवढंच मी मसाला तयार करण्यासाठी ह्या एवढ्याचाच वापर करणार आहे. आणि छान असा भरड मसाला मी केला, मी एकदम बारीक मसाला नाही केलाय, इतर वेळेस सारखा थोडा भरड केलाय. ओल्या नारळाचा वापरही तुम्ही करू शकता, ओल्या नारळाचा मसालाही छान होतो. माझ्याकडे ओलं नारळ नव्हतं, सो मी सुकं खोबरं घेतलं. त्यानंतर आपण छान असा एक मोठ्या साईजचा टॅमॅटो कट करून घेणार आहोत. टॅमॅटोही बारीक चिरून घेतला आहे.
त्यानंतर आपण गॅसवर एक उथळ पातेलं ठेवणार आहोत आणि ते गरम झालं की त्याच्यामध्ये मी दोन ते अडीच चम्मच तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांद्याला छान फोडून घ्यायचं आहे, मोकळा करायचा आहे आणि मग तेलावर सोडणार आहे मी. पातेल्याऐवजी कढईमध्येही छान भाजी होते, छानच होते, पण माझ्या दोन्ही कढया बुक होत्या, सो मी पातेल्यामध्ये भाजी करायला घेतली आहे. कांद्याला आता आपल्याला तेलावर मस्त छान भाजून घ्यायचं आहे. कांदा छान असा मऊ झाला, थोडा गुलाबी झाला की त्याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. जास्त नाही पण चाळीस ते पन्नास सेकंद छान आपल्याला तेलावर मसाला परतून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. तुम्ही लक्षात घ्या, ही भाजी मी म घरच्या मसाल्यावर करणार नाहीये, हिरवी भाजी करणार आहे मी. तर फक्त मी याच्यामध्ये चिमूट अर्धा चम्मच हळदीचा वापर केला आहे, अर्धा चम्मच पण नाही घेतली आहे, तेवढी थोडी कमी घेतली आहे.
आपली भाजी तिखट होण्यासाठी आपण मसाल्यामध्ये मिरच्या हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे, सो आपली भाजी टेस्टीच होणार आहे. तर तुम्ही बघताय आता मी बारीक चिरलेला टॅमॅटो छान मसाल्यावर परतून घेणार आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि पुन्हा मसाला छान परतून घेणार आहोत. हे सगळं करत असताना आपण आपला गॅस फास्ट नसावा याची काळजी घ्यावी, मीडियम आचेवर गॅस असावा. आणि आता तुम्ही बघताय माझ्या सुंदर चकत्या छान पातळ कापलेल्या कंटोळीच्या चकत्या मी आता ग्रेव्हीमध्ये मस्त मिक्स करते. पूर्ण मसाला आपला त्या काप ज्या पातळ काप आहेत त्यांना लागला पाहिजे असं सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. ही भाजी फक्त आपल्याला वाफेवर करायची आहे. फक्त मी मिक्सरचं भांडं धुवून घेण्यासाठी अर्धा कपपेक्षाही कमी पाणी घेतले आणि ते पाणी मी हे फक्त नावापुरतं यूज करणार आहे. भांडं धु धुवून घेतले, सो तो मसाला त्याच्यामध्ये असतोय म्हणून मी ते पाण्याचा वापर केला. त्यानंतर आपल्याला एक थेंबी पाण्याचा घ्यायचा नाहीये, फक्त वाफेवर ही भाजी करायची आहे. आता आपल्याला झाकण लावायचं आहे, सो आपण प्लेट ठेवतोय. प्लेट परफेक्ट सेम आकाराची आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत, तर पाणी फक्त अर्धा कप पाणी घेतलंय. त्याच पाण्याची स्टीम तयार होणार आहे आणि तेच पाझरणार आहे आणि त्याच्यावरतीच आपली भाजी तयार होणार आहे.
हे तर तुम्ही पाहिलं, आता आपली भाजी वाफाय वाफवण्यासाठी ठेवली आहे. तर पाच मिनिटांमध्ये तर नाही होणार आहे आपली भाजी, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होणार आहे. कारण की काही जण kantolichi bhaji वाफवून घेतात आधी पाण्यामध्ये, थोड्याशा पाण्यामध्ये वाफवून घेतात, पण मी वाफवून नाही घेत. मी पातळ तुम्हाला तुम्ही बघितलं मी पातळ काप करून घेतल्यात छान आणि त्यांनाच आता वाफेवर शिजवणार आहे. सो थोडा वेळ जाणार आहे आणि दहा ते पंधरा मिनिट मिनिटानंतर आपली छान अशी kantolichi bhaji रेडी होणार आहे. तर पाणी आत्ता अजिबात आपल्याला घालायचं नाही, फक्त वाफेवर भाजी शिजू द्यायची. खूप टेस्टी भाजी होणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आपण आता झाकण काढून बघूया. दहा मिनटं पण नाही लागली आहेत, कारण की पातळ काप केले होते, सो भाजी पटकन शिज शिजली आहे. आणि जो सुक्या खोबऱ्याचा किस मी साईडला ठेवला होता तो आता मी वापरते. आता तो खोबऱ्याचा किस घालून आपल्याला फक्त एक वीस ते तीस सेकंद वाफ काढून घ्यायची. कलर वगैरे परफेक्ट झालेला आहे. फक्त मिरच्यांचा अंदाज तुम्ही व्यवस्थित घ्या का घ्या कारण की मिरच्या काही तिखट असतात नाही. सो अशी भाजी होत आलेली असताना तुम्ही टेस्टही करू शकता, बघू शकता. आणि जर तुम्हाला तिखट कमी वाटलं तर तुम्ही वरून मिरच्या बारीक चिरूनही घालू शकता.
म्हणजे तुमची भाजी
आणि जर तुम्हाला तिखट हवी असेल तर तोही तुम्हाला अंदाज येईल. आणि एक वाफ काढल्यावर भाजी परफेक्ट होतेच.
तर फायनली आपली kantolichi bhaji ready आहे आणि तुम्हाला दाखव तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडीशी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. थोडा भाकरीचा तुकडा पण घेतलाय. अजिबात कडू नाहीये, मीठ तिखट सगळं मस्त झालंय. नारळाचा किस पण चावताना मज्जा येते. तर भरपूर विटॅमिननी भरलेली ही kantolichi bhaji, ए बी सी डी असे भरपूर सोळा विटॅमिन हिच्यामध्ये आहेत आणि kantolichi bhaji ही खरंच खूप छान असते. ही ताप सर्दी आल्यावर, खोकला झाल्यावर पण तुम्ही खाऊ शकता, खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तसेच वाताचा प्रकार ज्यांना असतो त्यांच्यासाठी पण खूप फायद्याचे असते. तर सांगू शकत नाही म्हणजे अशी ही भाजी. आणि मी तर नेहमी तरसत असते की सीझनमध्ये kantolichi bhaji ॲक्च्युली खरं तर खरं म्हणजे तर सीझनमधल्या प्रत्येक भाज्या ज्या पावसाळ्यामध्ये हिरव्या भाज्या येतात त्या प्रत्येक आपण पा-, पाळ्या भाज्या असू दे किंवा फळभाज्या असू दे, त्या आपण प्रत्येकाने खायलाच हव्या, कारण त्याचा आपल्यासाठी खूप बेनिफिट असतो. आणि kantolichi bhaji तर माझी रानभाज्यांमधली फेवरेट आहे आणि फायनली ती माझ्या घरी आज झालेली आहे. कशी वाटली माझी ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहणार. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.